हे खरं आहे की या राज्याचा अर्थमंत्री म्हणून ज्या ठिकाणी चांद्यापासून बांद्यापर्यंत, गडचिरोलीपासून गडहिंग्लजपर्यंत लाखो करोडो भाविक, तो मग कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या रंगाचा आहे, कोणत्या वंशाचा आहे, कोणत्या वयाचा आहे आणि भालके साहेब कोणत्या पार्टीचा आहे हे न पाहता तो विठ्ठलाच्या चरणी आपली सेवा रुजू करायला येतो. मी एका दिंडीचा शुभारंभ करण्यासाठी गेलो आणि मी मनात विचार केला की काय शक्ती असते या दिंडीमध्ये. तो वारकरी त्याचा चेहरा पाहिल्यावर एखादा 1000 कोटीचं फिक्स डिपॉझिट असणाऱ्या उद्योगपतीच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसत नसेल तो मी वारकऱ्याच्या चेहऱ्यावर पाहिला. विठ्ठल विठ्ठल म्हणत हातामध्ये एखादी प्लॅस्टिकची पिशवी, त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये वारी चालताना तो भाविक भक्त जेव्हा त्या विठ्ठलाचा नाम जप घेतो, जागर करतो, तेव्हा मला वाटतं की जगाची सारी खुशी आणि आनंद हा त्याच्या चेहऱ्यावर तुम्हीही बघता आणि मीही बघितलाय. त्या पंढरपूरला विकासाच्या माध्यमातून जेव्हा वारकरी येतो तेव्हा त्याला साऱ्या सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्या. ज्या चंद्रभागेमध्ये त्या पवित्र जलामध्ये तो स्नान करतो ते पवित्र जल त्याच्या मनामध्ये तशाच पवित्र भावना जागवत ते पुढे जाव्या. यासाठी हे खरं आहे की 2015च्या अर्थसंकल्पामध्ये मी घोषणा केली, पण अजूनही माझ्या लक्षात आलं की अनेकांना हे समजलंच नाही की निर्मल आणि आपल्याला नमामी चंद्रभागा म्हणजे काय. आणि म्हणून कधी कधी काही लोकांच्या मनात असे प्रश्न आले की 20 कोटीच रुपये खर्च केले. हे अज्ञानाच्या मधून निघालेलं आपलं भाष्य आहे. खरं तर नमामी चंद्रभागा याला शुद्ध करायचं असेल तर या नदीच्या किनाऱ्यावर असणाऱ्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका याचं जे घाण पाणी नदीत जातं ते थांबवायचं होतं. आणि त्या दृष्टीने 995 कोटी रुपये हे पुणे महानगरपालिकाला आपण केंद्राच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले. कारण पुण्याचं घाण पाणी हे इथं यायचं आणि इथं येऊन त्या नदीतलं जल अशुद्ध करायचं. आणि म्हणून 15 मध्ये 20 कोटी दिले, पुढे काय झालं हा जर प्रश्न राहिलाच कधी आपल्या आयुष्यात कोणाच्या मनात, तर आपण एक कायदा केला आहे माहिती अधिकाराचा. 10 रुपयाचं तिकीट चिटकवायचं आणि त्या योजनेमध्ये पुढे काय झालं ही माहिती घ्यायची, म्हणजे आपल्याला माहिती मिळू शकते. पण अशा पद्धतीने जेव्हा एखादा प्रश्न उपस्थित होतो तेव्हा माझ्यासारख्याला दुःख होतं. कारण नमामी चंद्रभागा हे मिशन आहे. नमामी चंद्रभागा हा काही राजकारणाचा मुद्दा नाही. शेवटी देवाला निर्णय करायचा आहे की कोण कधी सत्तेवर येईल, कोण कधी निवडणुकीत जिंकेल, कोणाला काय जबाबदारी द्यायची आहे. अरे हम तो सब कठपुतली है, सारे धागे उसके हाथ में बंधे हुए हैं.
पण आज जेव्हा भालके साहेब सांगत होते तेव्हा मला मनात मात्र प्रभूच्या चरणी प्रार्थना एका गोष्टीची करावीशी वाटली. भालके साहेब म्हणत होते की अजून अनेक प्रश्न या मतदारसंघाचे सुटले नाही, पंढरपूरचे सुटले नाही. तेव्हा माझ्या मनात विचार आला की 60 वर्षे हे प्रश्न सुटले नाही आणि भालके साहेब माझ्या मंचावर उभं राहून जर माझ्याकडून अपेक्षा करताय तर देवा पुढचे 5 वर्ष पुन्हा मला मंत्री ठेव, हे प्रश्न मी पूर्ण शक्तीने सोडवेन. हे ईश्वराच्या चरणी मी निश्चितपणे सांगते की मी पुन्हा 5 वर्ष मंत्री राहिलो तर भालके साहेब देवाने आशीर्वाद द्यावा भरभरून. पुढच्या 5 वर्षांनी पुन्हा जेव्हा मी तुमच्यासोबत मंचावर येईल तेव्हा तुमच्या मनात कोणताही प्रश्न शिल्लक राहणार नाही, ही काळजी मात्र मी पुढच्या 5 वर्षामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी आलो, एक खरं संकीर्तन सभागृह मागितलं. मी संकीर्तन सभागृह दिलं, ते एक नाट्यगृह नव्हतं, ते संकीर्तन सभागृह आहे. शेवटी हा देश, हे राज्य, हा संत महंतांचं राज्य आहे, हे ऋषीमुनींचं राज्य आहे. आध्यात्मिक शक्ती या देशाला योग्य दिशा देण्याचं काम करत असते. आध्यात्मिक ताकद ही आपल्या देशाची ताकद आहे आणि म्हणूनच जगामधल्या 193 देशातल्या 44 संस्कृती नष्ट झाल्या. संस्कृती अगर कोई बची तो भारत की बची, इसलिए बची की याचा आधार अध्यात्म आहे. या देशामध्ये कोण किती धनसंपन्न आहे यावर त्याचं कौतुक होत नाही, त्याचं मूल्यांकन होत नाही. तो किती ज्ञानसंपन्न आहे, तो किती आध्यात्मिक संपन्न आहे, तो किती गुणसंपन्न आहे यावर त्याचं कौतुक होतं. आणि म्हणूनच आपण एखादा श्रीमंत आला, एखादा धनवान आला, इथं एखादा मुकेश अंबानी आला, तर मी तुम्हाला सांगतो की यापैकी एकही माणूस त्या मुकेश अंबानीच्या चरणी डोकं टेकवणार नाही. पण एखादा वारकरी आला, एखादा प्रवचनकार आला तर मनापासून आपण त्याच्या चरणी डोकं टेकवतो, कारण धनाला किंमत नाही तर मनाला किंमत आहे. आणि हे आध्यात्मिक शहर आहे की ज्यामध्ये लाखो वारकरी इथं अध्यात्माचं अमृत इथं घ्यायला येतात. आणि म्हणून जेव्हा मी आलो तेव्हा संकीर्तन सभागृह घोषित केलं, STP घोषित केली. आणि नुसतं घोषित केली नाही, STP आपण दिली. आजही जेव्हा मी आलो तेव्हा सांगितलं की लिंक रोडसाठी 11 कोटी द्या. मी सांगितलं अरे देवाचा पैसा आहे, विठ्ठलाने आशीर्वाद दिला. मागच्या वर्षी स्वातंत्र्यानंतर 1 मे 1960 ला जेव्हा महाराष्ट्र झाला, 1 मे 1960 नंतर पहिल्यांदा प्रभू विठ्ठलाच्या आशीर्वादाने घडत होतं की आम्ही जेव्हा अर्थसंकल्प मांडला तेव्हा तो तुटीचा होता, पण 16,095 कोटी मागच्या वर्षी आणि या क्षणापर्यंत अजून पैसे देत 22,000 कोटीची कर्जमुक्ती दिल्यानंतर सुद्धा माझा अर्थसंकल्प 2083 कोटीच्या सरप्लस मध्ये राहिला. कारण 90,000 कोटी मी जीएसटीचं उत्पन्न धरलं, ते 1,15,000 कोटी प्रभू विठ्ठलाच्या आशीर्वादाने प्राप्त झालं. अरे विठ्ठलाच्या आशीर्वादाने जर अर्थसंकल्प हा सरप्लस होत असेल तर मग विठ्ठलासाठी जर एखादा रस्ता मागितला आणि तिजोरीत मी पैसे नाही सांगितलं तर मला काही रात्री झोप येणार नाही. आपण चिंता करू नका विजयराव आणि परिचारक साहेब, तुम्ही सांगितलं तुम्ही सुंदर डिझाईन करा आणि लिंक रोड जो तुम्हाला करायचा आहे तुम्ही 11 कोटी मागितले, तुम्हाला अजून 1 कोटी जास्तीचे लागले तरी देईल, पण उत्तम दर्जाचा रस्ता केला पाहिजे, उत्तम क्वालिटीचा रस्ता करा. आपण या ठिकाणी सांगितलं की रेस्ट हाऊससाठी चांगलं रेस्ट हाऊस या गावामध्ये, या पवित्र शहरामध्ये अनेक राज्याचे लोक येतात, अनेक ठिकाणाहून आध्यात्मिक गुरु येतात. आपण सांगितलं की या ठिकाणी एक उत्तम विश्रामगृह निर्माण करा आणि निश्चितपणे विजयराव या ठिकाणी एक उत्तम असं रेस्ट हाऊस आपण बांधून देऊ, यामध्ये कुठेही चिंता करू नका. माननीय गडकरी साहेबांना आपण 3 वर्षापूर्वी सांगितलं होतं की या शहरात येणारे, या पवित्र नगरीमध्ये येणाऱ्या रस्त्यांचं आपण नॅशनल हायवे मध्ये रूपांतरण करा. आणि आज मला सांगायला आनंद होतोय की माननीय गडकरी साहेब माझ्यावर तर मनापासून प्रेम करतात, पण पंढरपूरवर त्यापेक्षा 1000 गुणा जास्त प्रेम करतात. पंढरपूरला येणारे रस्ते, हे अनेक रस्ते आपण नॅशनल हायवे मध्ये घेतले आहेत आणि नॅशनल हायवेच्या माध्यमातून दुतर्फा रस्ते तर उत्तम होईलच, पण दुतर्फा वृक्ष लावण्यासाठी मी स्वतः गडकरी साहेबांना सांगितलं की असे डेरेदार वृक्ष लावा की पुढच्या 50 वर्षानंतर वारकऱ्यांच्या जेव्हा पालख्या तिथे येतील तेव्हा नितीनजी, आनंद चित्रपटातला तो डायलॉग आहे की बाबू मोशाय जिंदगी बडी होनी चाहिए लंबी नहीं. किती वर्ष आम्ही सत्तेत होतो हे महत्वाचं नाही, पण सत्तेत असताना काय केलं हे भालके साहेब महत्वाचं असतं. अन्यथा 60 वर्षात प्रश्न सुटले नाही म्हणून मग आपण अडचणीत येतो. आणि यासाठी मग आपण मागच्या 17च्या अर्थसंकल्पात घोषित केलं की निर्मल वारी हे यासाठी अर्थसंकल्पात घोषित केली की आपण जेव्हा या शहरामध्ये यायचो तेव्हा ती स्वच्छ असावं, हे शहर स्वच्छतेच्या माध्यमातून पुढे जावं. आणि यासाठी सुद्धा मी या अर्थसंकल्पातून स्वच्छतेच्या वारीसाठी दरवर्षी 3 कोटी रुपये हे विशेष निधी देण्याचा आपण या शहरासाठी निर्णय केला आहे. कारण आपण ठरवलं की वारकऱ्यांचा जमतो मेळा पवित्र पंढरपुरी, सुख सुविधांनी देईल शांती, अमुची निर्मल वारी. या माध्यमातून आपण कधी नव्हे तर दरवर्षी न मागता, पुन्हा पुन्हा प्रस्ताव न पाठवता 3 कोटी रुपये या निर्मल वारीसाठी प्राप्त व्हावा या दृष्टीनेही आपण निर्णय केला. कारण शेवटी पंढरपूर हे सर्व महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या भगवान विठ्ठलाच्या चरणी डोकं नतमस्तक ठेवून त्या ठिकाणी सुख, आनंद आणि आध्यात्मिक हृदय आणि त्याचा आनंद शोधण्याचा प्रयत्न करण्याचा हे शहर आहे. आणि कदाचित तुम्हाला एक वैशिष्ट्य माहीत नसेल की पंढरपूरच्या कोणत्याही प्रश्नाला मी कधीही नाही म्हणणार नाही, आणि त्याचं कारण विजयराव तुम्हाला माहीत नसेल.
पंढरपूरच्या कोणत्याही प्रश्नाला मी अर्थमंत्री म्हणून कधीही नाही म्हणणार नाही. आणि त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे, आपलं शास्त्र सांगतं की जेव्हाही जावयाच्या गावी जाता तेव्हा जावयांनी इच्छा व्यक्त केली तर ते पूर्ण केली पाहिजे. आणि आपल्यापैकी अनेकांना माहीत नसेल, माता रुक्मिणी हे विदर्भाची आहे, कौंडिन्यपूर गावाची आहे, अमरावतीची आहे. मग मी जर पंढरपूर हे माझ्या जावयाचं असेल तर या ठिकाणी पैसे कमी पडणार नाही, हे मात्र तुम्ही निश्चित समजून घ्या. आणि त्याच्यासाठी 24 तास काम करून राज्याची अर्थव्यवस्था मजबूत करावी लागली तर 24 तास काम करेल, पण अर्थव्यवस्था मजबूत करून या ठिकाणी मग शेतकरी असेल, वारकरी असेल किंवा पंढरपूर असेल, यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. आणि मग पंढरपूरसाठी चंद्रपूरमध्ये असणारा माणूस कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये विकास कामाच्या पुरासाठी पैसे तेवढेच उपलब्ध करून देईल, हे मी निश्चितपणे सांगतो. आज आपण तुळशी वृंदावन यासाठी सुरू केलं. आपण एखादा बगीचा करू शकलो असतो, पण अतिशय उत्तम वारकरी संप्रदायात तुळशीचं महत्व सांगितलं. तुकाराम महाराज सांगतात, आपुला तो एक देव करोनी घ्यावा, तेने विना जीवा सुखा नव्हे. पण पुढे तुकाराम महाराज पुढे म्हणतात की एखादा यज्ञ केला नाही तर चालेल, आणि ते म्हणतात की आवडे देवाशी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. यज्ञ करू नका पण देवाचा नामजप घ्या. आणि पुढे म्हणतो की तुळशी माला गळा गोपीचंद टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. फक्त तुळशीची माळ गळ्यात घाला आणि देवाचं नुसतं नावही घेतलं तरी जगाची कोणतीही समस्या संकट तुमच्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. ही नामाची शक्ती सांगितली. आणि मग नाथ महाराजांनी सांगितलं की तुळशीची करिता सेवा होय देवा प्रिय तो, देवा प्रिय तुळशी पान नव्हे कारण यज्ञाचे. आणि म्हणून आपल्याला आज या ठिकाणी हे तुळशी वृंदावन लोकार्पित करत असताना सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, तुकाराम महाराजांनी सांगितलं कर कटेवरी ठेवोनिया तुळशी हार गळा कासे पितांबर. हे तुळशीचं महत्व छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा तुकाराम महाराज यांचं प्रवचन छत्रपती शिवाजी महाराजांनी ऐकलं, सुवर्ण मोहरा पाठवल्या आणि मग तुकाराम महाराज तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना उद्देशून म्हणाले की सोने रूपे आम्हा मूर्तिके समान, माणिक पाषाण खडे जैसे. आणि हे पुढे म्हणत मग तुकाराम महाराज छत्रपतींना सांगतात की आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी. हे तुळशीचं महत्व आणि हे महत्व लक्षात घेऊन आज आपण इथं तुळशी वृंदावनाची सुरुवात करतोय. ही सुरुवात करत असताना एक गोष्ट मात्र खरी आहे की एखादी गोष्ट आपण करतो तेव्हा ती सरकारची आहे या भूमिकेतून बाहेर पडण्याची आवश्यकता आहे. हे सर्व आमचं आहे, आम्ही लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मी अनेकांना बघितलं, अनेक मग सामान्य व्यक्ती असेल, सामान्य एखादा तिचा नागरिक असेल की लोकप्रतिनिधी असेल, काम होताना शांत बसतात आणि काम पूर्ण झाल्यावर मात्र त्याच्यामध्ये दोष आणि उणिवा काढतात, त्रुट्या काढतात. मला कधी कधी असं वाटतं की जेव्हा काम सुरू होतं तेव्हाच जर जीव ओतला तर उणीव होणार नाही, त्रुटी निघणार नाही. आणि यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की हे काम सरकारच्या पैशाचं आहे म्हणजे माझा काही संबंध नाही. हम आपके है कौन या भावनेने वागू नका. हा तुमचा माझा पैसा आहे. जी ही गोष्ट असेल ती दर्जेदार झाली पाहिजे, ती वेगाने झाली पाहिजे, ती गुणवत्तेने झाली पाहिजे आणि ती ईश्वराच्या चरणी अर्पण झाली पाहिजे. जसं योगी म्हणायचे की जो भी काम करो वो ईश्वर की अर्चना समझकर करो, जूता भी पॉलिश करना है तो ऐसा चमकाओ कि हम अपने चेहरे को देख सके. मला वाटतं की वन विभागाने एक पाऊल टाकलं आहे. मी अजून काही याच्यामधल्या काही गोष्टी मी जेव्हा आलो तेव्हा काढल्या आहे, पण त्याही गोष्टी मी खांडेकरांना सांगितल्या की तुम्ही पुढच्या 6 महिन्यात त्याही गोष्टीची कमतरता दूर करा आणि जेव्हा वारकरी या ठिकाणी येईल तेव्हा तो इथून जाताना आनंदच घेऊन गेला पाहिजे, तो पंढरपूरचं नावच घेऊन गेला पाहिजे. या दृष्टीने आपण निश्चितपणे काम करायचं आहे. आणि ईश्वरचरणी मी पुन्हा प्रार्थना करतो की नमामि चंद्रभागा हे मिशन पूर्ण करण्यासाठी देवा तू आम्हाला शक्ती दे, आशीर्वाद दे आणि या माध्यमातून हे नमामि चंद्रभागा मिशन 2022 पर्यंत जे पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे त्या दृढ संकल्पाच्या मागे आम्हाला तुझी शक्ती लाभू दे, ज्या माध्यमातून हे करू. आज आम्ही एक कन्या वन समृद्धी योजनेचाही शुभारंभ केला. राज्यामध्ये सर्वांना सोबत घेऊन आपण वृक्ष लावण्याच्या मिशनला सुरुवात केली. पण मी हे बघितलं, काही लोक या मिशनमध्ये स्वतः सहभागी होतात, लक्ष देतात, स्वतः झाड लावतात आणि काही लोक त्यामध्ये वृक्ष लावणं कमी आणि ते लागले तर त्याच्यामधल्या त्रुट्या दोष काढण्यामध्ये पराक्रम आणि पुरुषार्थ समजतात. मी आपल्याला आवाहन करतो की हे मिशन कोण्या विभागाचं नाही, हे मिशन जनतेचं आहे. कारण प्राणवायू आपण घेतो, जे जेवढं जास्त झाडं लावतील त्यांना जास्त वर्ष प्राणवायू देण्याचा एक नवीन GR आम्ही काढला आहे. त्यामुळे आपण त्याचा उपयोग करा, जास्त झाडं लावा, जास्त प्राणवायू राज्यामध्ये उपलब्ध होईल. आणि आज आपण कन्यावन समृद्धी योजना यासाठी काढली की एखाद्या शेतकऱ्याकडे जेव्हा कन्येचा जन्म होतो तेव्हा आपण 10 वृक्ष हे मोफत देतो. मग त्यामध्ये आंब्याचे, फणसाचे, चिंचेचे असे फलवृक्ष देतो. अपेक्षा ही आहे आणि काही सागवानाचे वृक्ष देतो. अपेक्षा ही आहे की जेव्हा ती मुलगी 5 वर्षाची होईल तिला तेव्हा आपल्या शेतावरची झाडामध्ये आंबे खाता यावे, चिंचाचा उपयोग करता यावा, तेच आंबे विकून तिच्या नोटबुकाची, पुस्तकाची व्यवस्था व्हावी. आणि जेव्हा 20 वर्षाची होईल तेव्हा त्याला 5 सागवानाची झाडं त्या 10 झाडांमध्ये देतो आहे. 20 वर्षानंतर एका सागवानाच्या झाडाची किंमत हे 25-30 हजार असेल तर 1,50,000 रुपये त्या सागवानाच्या झाडामधून उपलब्ध होईल. ही आमची भूमिका आहे. त्यातून आम्ही राज्यभर आम्ही कन्या वन समृद्धी योजना सुरू केली आहे. पण ही योजना वन विभागाची नाही, ही तुमची माझी आहे. आणि आमचा निर्णय आहे वन विभागाचा की जंगल से जीवन के मंगल तक हाच वन विभागाचा मार्ग आहे. वन से उस परिवार के धन की व्यवस्था तक हा वन विभागाचा एक संकल्प आहे. यामागे तुम्हीही सुद्धा आम्हाला मदत करावी, सहकार्य करावं. आणि पुन्हा एकदा मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो की इथं आलेल्या सर्वांना तू सुख दे, आनंद दे, त्याच्या मनोकामना पूर्ण कर, त्याचं आयुष्य मंगलमय होऊ दे. आणि यासाठी आम्हा सर्वांना तुझ्या आशीर्वादासोबत चांगल्या मार्गावर जाण्याची बुद्धी दे. माळढोक पक्षाचं हे करेल मी, चिंता करू नका. आपल्या सर्वांना या तुळशी वृंदावनामध्ये आनंद घेता यावा यासाठी हे लोकार्पण केलं. पण हे लोकार्पण करताना तुम्ही सुद्धा कुठं काही उणीव त्रुटी असेल तर निश्चितपणे माझ्या नावाने एक पत्र टाका, ती त्रुटी आणि उणीव मी दूर करेन. पण हे उद्यान नव्हे, हा एक आनंदवन आहे. हे आनंदवनात आनंद घ्या, आनंद द्या, जिओ और जीने दो, हाच अर्थ घेऊन इथून बाहेर जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.